मित्रांनो, महान भारत केसरी आले आणि महान भारत केसरी हरण्याचे मालक देखील आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं नियोजन, गट वगैरे कोणता?
गट तीन चिठ्ठ्या आहेत, दोन त्यांनी काढलेले होते, एक आपण काढलेली होती.
असं.
बघूया, तीन चिठ्ठ्यातून एक 11ला, एक 42 आणि काहीतरी एक 49 अशा तीन चिठ्ठ्या आहेत.
आजचं नियोजन दादा कसं काय?
नियोजन आज कबालीच्या बरोबर आहे.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
धन्यवाद. तर चला बघूया महान भारत केसरी तसेच हिंद केसरी हरण्या 622 मैदानामध्ये आले. आपला भाऊस पण आले. नमस्कार भाऊस. बघा असं शांत हरण्या, टाप काढलेला आहे तरी पण जवळ जाऊन देते, म्हणजे नक्कीच भाऊ नेहमीप्रमाणे हरण्यासोबत जात राहत असेल किंवा त्याच्यावर प्रेम करत असेल. बघा हरण्या जवळ येते आणखी. हरण्या 622 मैदानासाठी सज्ज आहे आणि एक छानसा पायरा देखील झालेला आहे आजचा. मित्रांनो, समोरच बघा 4x4 Gaja भाई देखील मैदानामध्ये आले आणि सज्ज आजच्या मैदानासाठी. भाऊ आहेत, भाऊंशी बोलू. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कसं काय आजचं नियोजन?
आज मावळ मुळशीची गाडी.
ओके, आणि आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
आजचं मैदान एक नंबरच आहे, त्यात काय वाद नाही.
नक्कीच दादा, या मैदानाची वाट बघत असतात सगळे गाडा मालक तसेच शेतकरी, आणि आज आपला गजाभाई देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि तुमच्यासोबत बघतो एवढे सगळे सवंगडी, काय बोलताय त्यांच्या प्रेमाबद्दल?
तो काय ग्रुपचे सगळे पोरं दरवेळेस असतात, गाडी असो नाही तर पडो, तेव्हा काय विषयच नाही.
नक्कीच आज आपलं बघतोय महाराष्ट्रावरती नाव आहे आणि गजाभाई एक वेगळीच ओळख केलेली आहे. बऱ्याचशा मैदानामध्ये फायनलचा गुलाल देखील घेतलेला आहे आणि आज या मैदानामध्ये दादा नक्कीच एक अपेक्षा असणार आहे आज या मैदानाकडून.
हा, या मैदानात तर अपेक्षा आहे.
नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. असाच गुलाल घेत राहा आणि असाच चेहऱ्यावरती हसू आहे ना तर ठेवत राहा. धन्यवाद.